नमस्कार मंडळी, चला तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण बनवतोय मेथीचे थेपले. एकदम झटपट तयार होतात, खूप चविष्ट बनतात, एकदम मस्त आणि क्रिस्पी तयार होतात. एकदा नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. बनवण्याची पद्धत म्हणताल तर अगदी सोपी आहे. रात्रीच्या जेवणामध्ये असोत किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी नक्कीच बनवू शकता, एकदम झटपट तयार होतात. बघू शकता किती मस्त असे झालेले आहेत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन रोज व्हिडिओ बघण्यासाठी. इथे मी एक मेथीची गड्डी म्हणजे एक जुडी घेतलेली आहे, तिला स्वच्छ निवडून घेतलेला आहे. फक्त पानं पानं घ्यायचे आहे, मेथीचे दांडके घ्यायचे नाहीत, त्यामुळे मेथी कडवट लागते आणि थेपलेसुद्धा कडवट होतात. त्यानंतर लाटताना सुद्धा कचकच येते मध्ये, त्यामुळे एकदम पानं पानं तोडून घ्यायची आहेत फक्त. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. थेपले म्हणजे एकदम मस्त आणि चटपटीत तयार होतात. अगदी सकाळच्या नाश्ता नाश्त्याला असोत किंवा मग लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे थेपले देऊ शकता. चला तर सगळी मेथी याच पद्धतीने बारीक कट करून घेऊयात. तर बघू शकता एकदम बारीक अशी कट करायची आहे, जेवढी बारीक होईल तेवढी बारीक कट करायची, म्हणजे लाटताना कसं सोपं जातं. तर इथे मेथी सगळी कट करून घेतलेली आहे, ती बघू शकता अशा प्रकारे. तर या पद्धतीचे थेपले एकदा नक्की बनवून बघा, खूप चविष्ट तयार होतात, मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर आता मेथी कट करून झाली. इथे मी मेथीचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे, तुम्ही थोडंसं कमी केलं तरी देखील चालणार आहे. पूर्ण एक जुडी असते तेवढी मेथीची मेथी वापरलेली आहे. सगळी मेथी एकदम बारीक अशी कट करून घेतली. आता एक मी ताट घेतलेला आहे किंवा एक परात घ्यायची आहे, यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. या वाटी वाटीने इथे मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेणार. तुम्ही इथे पिठाचं प्रमाण कमी अधिक जास्त करू शकता. तर इथे मी अडीच वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर या पद्धतीचे थेपले एकदा नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट असे तयार होतात. जे मुलं किंवा मेथीची भाजी जर कोणी खात नसेल घरामध्ये तर अशा प्रकारचे थेपले एकदा बनवून बघा आणि सगळे आवडीने खातील. इथे आता एक वाटण तयार करूया. इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे. याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. त्यानंतर बारीक करून घेतलेला आहे ते सुद्धा या गव्हाच्या पिठामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, पाणी न घालताच आपलं हे वाटण तयार करायचं. त्यानंतर इथे मी एक चमचा भरून ओवा घेणार आहे. ओवा असा हातावरती क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा थोडासा भुगा झाला की सगळ्या पिठामध्ये छान मिसळला जातो आणि फ्लेवर खूपच छान येतो थेपल्यांचा. तर बघू शकता इथे ओवासुद्धा यावरती टाकून घ्यायचा. आता आपण थोडेसे मसाले टाकणार आहोत. मसाल्यामध्ये एकदम बेसिक मसाले वापरले. इथे मी एक चमचा भरून लाल तिखट वापरलं, थोडीशी हळद टाकली. आता गरम मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलं. त्यानंतर लगेच यावरती बारीक चिरलेली मेथी टाकून घ्यायची. आता मेथी छान अशी बारीक चिरलेली आहे, त्यापेक्षा बारीक चिरता आली तरी देखील चालू शकते. एकदम बारीक चिरायची म्हणजे था थेपले लाटताना खूप सोपे जातात. आता यावरती आपण दोन चमचे बेसन टाकणार आहोत. बेसन टाकल्यामुळे खूपच चविष्ट असे थेपले तयार होतात. त्यानंतर एक चमचा भरण्यावरती कच्चं तेल टाकून घ्यायचं आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. जास्त पातळ देखील मळायचा नाही आणि चपातीच्या पिठापेक्षा थोडासा घट्टसरच मळायचा, म्हणजे थेपले लाटताना सहज लाटली जातील. तर मेथी असल्यामुळे थेपले हे चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं घट्टसरच मळायचं. जसं पुरीसारखं आपण पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं पातळ आणि आणि चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेऊयात. तर अशा प्रकारचे थेपले एकदा नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील. ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा मागून मागून खातील, इतके चविष्ट असे थेपले तयार होतात. तर बघू शकता इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता या पिठाला आपण पाच सहा मिनटं असं झाकून ठेवणार आहोत. पीठ थोडंसं भिजलं गेलं की थेपले एकदम मस्त तयार होतात. चला तर पाच सहा मिनटं झाकून ठेवूयात. त्यानंतर लगेच पाच सहा मिनिटांनंतर आपण थेपले बनवायला घेणार आहोत. तर आता पाच सहा मिनिटांनंतर पिठाचा गोळा पोळपाटावरती घ्यायचा, थोडासा मळून घ्यायचा. अगोदर थोडंसं तेल टाकून घ्यायचं खाली, एकदम थोडंसं टाकायचं म्हणजे पीठ थेपले लाटताना चिटकत नाही. तर आता थोडंसं मळून घ्यायचं. त्यानंतर चपातीच्या आकाराचा किंवा त्यापेक्षा छोटासा कमी आकाराचा आपण इथे उंडा घेणार आहोत आणि छान असे थेपले बनवून घेणार आहोत. एकदम झटपट आणि चविष्ट असे थेपले तयार होतात. चला तर एक उंडा घ्यायचा, त्यानंतर थोडंसं तेलामध्ये याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं किंवा मळून घ्यायचं आणि चपाती लाटून घ्यायची आहे थेपला. तर बघू शकता एकदम मस्त अलगद हाताने आपल्याला हा थेपला लाटायचा असतो, कारण आपण यामध्ये मेथी घातलेली आहे, मेथी चिटकण्याची शक्यता आहे पोळपाटाला, त्यामुळे अलगद लाटायचा आहे. आणि मेथी घातल्यामुळे ही जी चपाती किंवा थेपला आहे हा उलण्याची शक्यता असते. बघू शकता साईडने लगेच उलायला सुरुवात झालेली आहे, परंतु त्याला तसं चिटकून द्यायचं आहे आणि गोल आकार देऊन छान असं लाटून घ्यायचं. तर बघू शकता पहिला थेपला छान असा लाटून झाला. चला तर गॅसवर तवा ठेवला, थोडंसं तेल टाकून बघायचं, त्यानंतर थेपला टाकायचा आणि कमी गॅस ठेवून छान असा खरपूस रंगावरती येईपर्यंत छान भाजून घ्यायचा. थोडासा सुकला गेला की दुसऱ्याही साईडने याला पलटून घ्यायचा आणि दोन्ही साईडने तुपामध्ये भाजू शकता किंवा बटरमध्ये देखील भाजू शकता.
तर आता कमी गॅस ठेवून छान असा थेपला इथे भाजून आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. दुसऱ्याही साईडने थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याला देखील पलटून घेतलं. तर बघू शकता मस्त खरपूस रंगावरती आपला थेपला इथे भाजून तयार झालेला आहे. चला तर याला काढून घेऊयात आणि दुसरासुद्धा अजून एक लाटून दाखवते तुम्हाला मी. असाच एक उंडा घ्यायचा, यालासुद्धा असं चेपटं करायचं, पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडं ठेवायचं नाही, पातळही लाटायचं नाही, मीडियममध्ये ठेवायचं आहे. चपातीपेक्षा थोडासा पातळ लाटायचा, त्यामुळे थेपले चवीला अत्यंत चविष्ट लागतात. दुसराही थेपला बनवून झालेला आहे, त्यालाही अशाच प्रकारे आपण कमी गॅस ठेवून खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर याच पद्धतीने सगळे थेपले मी बनवून घेणार आहे. या थेपल्यांसोबत तुम्ही दही खाऊ शकता किंवा बटरसोबतसुद्धा छान लागतात किंवा एखादी टोमॅटो किंवा कोथिंबीरीची चटणी देखील खाऊ शकता. पुदिन्याच्या चटणीसोबतसुद्धा छान लागतो. आता इथे मी बटरच घेतलेला आहे. बघू शकता किती मस्त असे थेपले तयार झालेले आहेत. बटरसोबत अप्रतिम लागतो हा थेपला. सगळे थेपले याच पद्धतीने बनवून घेतले, एकदम मस्त आणि चविष्ट थेपले तयार झालेले आहेत. तर यासोबत कोवळी मिरचीसुद्धा छान लागते किंवा थोडीशी तळून घेतली, भाजून घेतली मिरची तरी देखील चालणार आहे, ती सुद्धा खाऊ शकता, खूपच मस्त लागते. तर थेपले एकदम चविष्ट झालेले आहेत. तर बटरसोबत खाणार आहे ते, त्यामुळे खूपच मस्त लागलेले आहे. दह्यासोबत चटणीसोबत देखील खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.